मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज मी सकाळी आलो होतो हिंगोली औंढा गोजेगाव या गावी. हे बालच सर आहेत आणि यांच्या विहिरीमध्ये विहिरीमध्ये अस्सल नाग आहे. तर त्या त्याला रेस्क्यू करण्यासाठी सपाटे बाबा आलेले आहेत, सपाटे महाराज. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, साप रेस्क्यू करण्यासाठी अ, सपाटे बा- बाबा इथं आलेले आहेत आता. आणि साप कुठल्या जातीचा आहे हे आपण आता त्याला रेस्क्यू केल्यावर बघू. मित्रांनो, फायनली सर्पमित्र सपाटे बाबा यांनी प- नाग, अस्सल नाग रेस्क्यू केलेला आहे, बघू शकता. बाबा, या सर्पाबद्दल थोडी माहिती द्या ना.
अ, हा अ, इंडियन कोब्रा अ, लहान बेबी साईज आहे.
ओके.
आणि लहान बेबी साईज असल्यामुळं हा साप अ, अशा याच्यात राहू शकतो घरात. आता हे बारीक पिल्लू आहे बघा. बेबी हां, पिल्लू आहे, कोब्रा आहे बेबी.
अच्छा, पिल्ल आहे.
बघा, मागून व्हीचा आकार आहे आणि हा फणी अ, भिवाच्या याने फी फणी काढून चावायचा प्रयत्न करतो.
आणि हा पाण्यामध्ये जास्त दिवस राहू शकतो का नाही?
नाही नाही, पाण्यामध्ये जास्त दिवस राहू शकत नाही, कारण हा पाण्यामध्ये बुडूच शकत नाही, कारण हा इराळा जातीचा हा साप राहू शकतो आणि हा नाही नाही राहू शकत.
ओके. आणि याला तुम्ही रेस्क्यू कुठे जाऊन करणार मग आता?
आता या वणी भागामध्ये अ, जंगलामध्ये आम्ही सोडून देऊ याला.
ओके.
जंगलामध्ये सोडले की हां, बस तरी.
आधी घ्या, खाली घ्या, घ्या खाली.
हे बघू शकता मित्रांनो, सकाळी सकाळी मी औंढा तालुका जिल्हा हिंगोली येथे आलो होतो. तर सर्पमित्र
खाली भोकड पा, लहान मोठा असं नाही.
यांनी अस्सल नाग याचा रेस्क्यू केलेला आहे आणि आता त्याला तिकडं लांब नेऊन जंगलामध्ये सोडणार आहेत
वन विभागामध्ये.
वन विभागामध्ये. तर अशा पद्धतीने आपला व्हिडिओ संपलेला आहे.